मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेचा प्रोमो बघूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कला अद्वैतला म्हणत असते, तुझी मी बायको आहे की नाही ते मला माहिती नाही, पण या घरची सून नक्कीच आहे. तुझ्यासारखं नाही डायनिंग टेबलवर बसलं की आयतं ताट येतं. हे ऐकून अद्वैत मात्र खूपच चिडतो आणि आणि तो कलाकडे येतो आणि म्हणत असतो, तुला काय वाटतं मी इथे बसून फक्त आयतं खातो? मी अन अद्वैत चांदेकर आहे आणि त्यामुळे मला सगळंच जमतं. तर लगेच कला म्हणत असते, ठीक आहे मग ही भाजी चिरून दे. तर अद्वैत मात्र कलाचं सर्व बोलणं ऐकतो आणि भाजी चिरायला घेतो. तर अद्वैतला मात्र भाजी चिरायला जमत नसतं. तेवढ्यातच राहुल येतो. नैनाचा हात पकडतच राहुल नैनाला घेऊन घरामध्ये येतो आणि म्हणत असतो, सर्वांना आवाज देत म्हणत असतो, सर्वच जण बाहेर या. अद्वैत आणि कलाही बाहेर येतात. राहुल म्हणत असतो, बरं झालं तुम्ही दोघं जणी इथेच आहात. आणि घरातील सर्वच जण बाहेर येतात. तर लगेच राहुल म्हणत असतो, या नैनाचं बाहेर कुणासंग तरी लफडं चालू आहे आणि ही त्या मुलाला भेटायला कॅफेमध्ये आज गेली होती आणि आज मी हिला रंगेहात पकडलं, असं म्हणतच राहुल हा नैनाचं सर्व काही सत्य सर्वांना सांगत असतो. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला हा एपिसोड जर पूर्ण बघायचा असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कला आणि अद्वैत या विषयावर काय करतील आणि तर यामधून कला नैनाला कसं सोडवेल हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.